श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण उंबरठ्याचे पूजन अशा प्रकारे केल्यामुळे तुम्हाला धनसमृद्धी, शांती आणि त्या घरात माता धनलक्ष्मी सदैव वास करेल. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. हिंदू शास्त्रामध्ये घरासाठी अनेक नियम सांगण्यात आलेले आहेत. फार पूर्वीपासून उंबरठ्याला खूप महत्त्व आहे. आपल्या सर्वांच्या पाहण्यात आहे की कितीही मोठा महाल जरी बांधला तरी त्याला उंबरठा हा असतोच. मोठ्यातले मोठे घर आणि छोट्यातले छोटे घर हे उंबरठ्याशिवाय पूर्ण होत नाही. आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये उंबरठाविषयी माहिती जाणून घेणार आहोत. पण जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. उंबरठ्यामुळे घरामध्ये कोणतीही वाईट शक्ती, नकारात्मक शक्ती प्रवेश करू शकत नाही. आपल्या घरातील वातावरण उंबरठ्याच्या आत राहते. बाहेरच्या लोकांना घरातील वादविवाद, भांडण, तंटे आणि कुटुंबातील इतर गुपित गोष्टी बाहेरच्या लोकांना समजू नये म्हणून प्रत्येक वास्तूचा उंबरठा एक मर्यादा म्हणून ओळखला जातो. म्हणजेच घरातील गोष्टी बाहेरच्या व्यक्तीला सांगायच्या की नाही हे फक्त आपल्या घरातील व्यक्तींच्याच हातात असते. शक्यतो लाकडी उंबरठा हा शुभ मानला जातो. आजच्या काळात घराच्या प्रत्येक दारावर उंबरठा बनवला जात नसला तरी स्वयंपाकघर आणि घराच्या मुख्य दारावर उंबरठा असायलाच हवा. दाराचा उंबरठा हा शक्यतो लाकडीच शुभ मानला जातो. पण जर तुम्हाला हवे असेल तर तुम्ही तुमच्या जीवनशैलीनुसार संगमरवरी उंबरठा बनवू शकता. वास्तविक दाराच्या चौथ्या भागाला उंबरठा म्हणतात. असे म्हणतात की दाराचा उंबरठा घरामध्ये घाण, वाईट शक्ती प्रवेश करू देत नाही. आपल्या घराचा मुख्य दरवाजा आणि उंबरठा अधिक पवित्र बनवण्यासाठी मुख्य दरवाजावर ओल्या हळदीने किंवा ओल्या कुंकवाने ओम आणि स्वास्तिक ही धार्मिक चिन्हे काढावीत. दाराच्या उंबरठ्याबाहेर रांगोळी काढून तुम्ही तो अधिक सुंदर आणि सुशोभित करू शकता. उंबरठा म्हणजे आत्मभान जागृत ठेवणारं स्थान. उंबरठा म्हणजे लाकडी दाराच्या चौकटीत खालच्या बाजूस बसवलेले जाड, रुंद आणि सपाट लाकडी पट्टी होय. दाहशमन करणारा आणि दीर्घकाळ पाण्यात टिकून राहणारा वृक्ष म्हणजे उंबरचा वृक्ष. म्हणून पूर्वीच्या काळात प्रत्येक घराचा उंबरठा हा उंबराच्या खोडापासून बनत असे.
या वृक्षाच्या नावावरूनच दाराच्या चौकटीत बसवायच्या या लाकडाचे नाव उंबरठा असे पडले असावे. आपण पूर्वीपासून नेहमी ऐकत आलो आहोत की माता लक्ष्मीला प्रसन्न करायचे असेल आणि माता लक्ष्मीने आपल्या घरामध्ये घरामध्ये प्रवेश करावा असे वाटत असेल तर घराचा उंबरठा सुभूषित असावा. म्हणजे आपल्या घराचा उंबरठा हा सुभूषित असेल तर माता लक्ष्मी प्रसन्न होऊन घरामध्ये प्रवेश करते आणि आपल्या घराला शुभ आशीर्वाद देत असते. त्यामुळे घराचा उंबरठा शक्य तेवढा सुभूषित आणि नेहमी स्वच्छ असावा. आपल्या घराच्या बाहेरील आणि आजूबाजूची जागा देखील स्वच्छ असावी. आपल्या घराच्या मुख्य दरवाजाबाहेर चपलांचा ढीग नसावा किंवा कचराकुंडी म्हणजे डस्टबिन वगैरे ठेवलेला नसावा. यामुळे माता लक्ष्मी आपल्या घराच्या दारातूनच निघून जाते, ती आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही. उंबराचा वृक्ष हा कृतिका नक्षत्राचा आराध्य वृक्ष आहे आणि त्याच्या औदुंबर या नावाने त्याला शुभ असे धार्मिक अधिष्ठानही प्राप्त झालेले आहे. साक्षात दत्त निवास असलेला पवित्र वृक्ष म्हणून औदुंबराची ख्याती आहे. एकवीस गुरांना गुणांनी परिपूर्ण औदुंबर वृक्षाखाली सद्गुरू माऊली श्री गुरुदेव दत्तांनी साधना केली. औदुंबरला भूतलावरील कल्पवृक्ष म्हणतात, कारण प्रभू श्री हरी विष्णूंनी औदुंबरला आशीर्वाद दिला आहे की याला सदैव फळ येतील. तसेच या झाडाची पूजन व भक्तीने सर्व मनोकामना पूर्ण होतील. हा एक पवित्र वृक्ष आहे आणि जमिनीखालील पाणीचे सूचक आहे. स्त्रिया समृद्धी आणि संततीसाठी औदुंबरची पूजा करतात. या झाडांचे दर्शन केल्यास उग्रता शांत होते. जी स्त्री रोज सकाळी लवकर उठून तांब्याच्या कलशामध्ये पाणी घेऊन उंबरठा धुवून त्यावरती हळद कुंकू लावते किंवा दोन्ही बाजूला स्वास्तिक बनवते, तिच्या घरी माता लक्ष्मी सदैव निवास करते. म्हणूनच दररोज सकाळी स्त्रीने म्हणजेच आपल्या गृहलक्ष्मीने दररोज उंबरठ्याची पूजा करावी. मात्र उंबरठ्यावर लक्ष्मीची पावलं चिटकू नयेत आणि जरी तुम्ही लक्ष्मीची पावलं लावली तरीही आपला पाय पडणार नाही अशा पद्धतीने उंबरठ्याच्या कडेला लावावीत, अन्यथा आपले पाऊल पडले तर तो माता लक्ष्मीचा अपमान समजला जातो. उंबरठ्याची पूजा करावी. उंबरठ्यावर सर्व देवांचा वास असतो असं म्हटलं जातं. तसेच आपल्या मुख्य दरवाजावर आपल्या कुलदेवताचा निवास असतो. त्यामुळे घराचा मुख्य दरवाजा आणि उंबरठा हा नेहमी स्वच्छ आणि सुभूषित असावा.
तसेच प्रत्येक गुरुवारी आणि सणासुदीच्या वेळी उंबरठ्यावर हळदीचं लेपन करावे. यामुळे देखील घरामध्ये वाईट शक्तींचा, नकारात्मक शक्तींचा प्रवेश होत नाही आणि घरामध्ये सकारात्मक शक्तींचा सदैव वास राहतो. घराच्या उंबरठ्याबाहेर उजव्या बाजूला एका दिव्यामध्ये दोन लवंगा, एक वेलची आणि कापसाची जोड वात घालून एक दिवा प्रज्वलित करावा. यामुळे घरामध्ये नकारात्मक शक्ती प्रवेश करत नाही आणि माता लक्ष्मी असा दिवा पाहून घराकडे आकर्षित होते आणि घरामध्ये प्रवेश करते. किमान पंधरा मिनिटे तरी हा दिवा तेवत राहावा. सायंकाळच्या वेळी माता लक्ष्मीचा आपल्या घरामध्ये प्रवेश करण्याची वेळ असते. अशा वेळी तिला प्रसन्न करण्यासाठी असा दिवा आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर अवश्य लावावा. काही वर्षे पाठीमागे गेल्यास घरातील गृहिणी रोज सकाळी उंबरठ्याची पूजा न चुकता करायची. उंबरठ्यावर नरसिंह लक्ष्मीचे स्थान असते तर चौकटीवर गणेशाचे स्थान असते. तर घरात कोण कसे आणि काय घेऊन जाते त्यावर त्यांचे ध्यान असते. उंबरठ्याला महत्त्व असल्याने पूर्वी घराघरात रोज सकाळी उंबरठ्याची पूजा केली जात असे. घराच्या बाहेर म्हणजे अंगणात साफसफाई करून सडा रांगोळी केली जात असे. सातही दिवस उंबरठ्याची पूजा केली जात असे. दिवाळी व्यतिरिक्त विशेष प्रसंगी उंबरठ्याभोवती तुपाचा दिवा लावावा. विशेष प्रसंगी घराच्या मुख्य उंबरठ्यावरती स्वस्तिक बनावा आणि हळदी कुंकू टाका. घरातील स्त्रीने सकाळी अंघोळीनंतर उंबरठ्याची पूजा करावी, म्हणजे देवपूजा करून शेवटी उंबरठ्याची पूजा करावी. घराचा उंबरठा बाहेर उंबरठ्याची पूजा करणे ही अंधश्रद्धा नसून घरासमोर जर रांगोळी काढली तर घरात किडे मुंगी प्रवेश करत नाही. कोणतेही जीवजंतू रांगोळीमुळे घरामध्ये प्रवेश करत नाही. त्यामुळे घराच्या मुख्य दरवाजावर उंबरठ्याबाहेर छोटीशी का होईना रांगोळी असावी. फार पूर्वीच्या काळात लाईट नसायची, पूर्णपणे अंधार असायचा आणि घरे देखील फारशी उंच नसायची. त्यामुळे पूर्वीच्या महिला नित्यनियमाने अंगणात सडा मारून रांगोळी काढायच्या, कारण असे जीवजंतू घरामध्ये प्रवेश करू नये म्हणून. उंबरठा घराची शिस्त आणि संस्काराची आठवण करून देतो. उंबरठा वाईट लहरी, वाईट शक्ती, वाईट विचार घराबाहेर थोपवून ठेवतो. बाहेरील व्यक्ती घरात प्रवेश करताना सर्व गोष्टी बाहेर ठेवूनच घरामध्ये प्रवेश करते. त्यामुळे घरातील व्यक्तीला या सर्व गोष्टींचा काहीही त्रास होत नाही. धन आकर्षित करण्यासाठी उंबरठ्यावर कोणते उपाय करावेत? चांदीची तार मुख्य दरवाजावर किंवा मुख्य दरवाजाची चौकट बसवताना त्याखाली चांदीची तार घालावी. असे करणे खूप शुभ मानले जाते. चांदीची तार घातल्याने घरातील वातावरण शांत राहते. उंबरठ्याच्या खाली चांदीची चपटी तार ठेवली तर अशा घरामध्ये सुख समृद्धी नांदते. अशा घरात आनंदाला उधाण येते. अशा घरामध्ये माता लक्ष्मीचा वास येतो आणि त्या घराची भरभराट होते. माता लक्ष्मी अशा घरामध्ये सदैव राहते. घराच्या वास्तूचा मुख्य दरवाजा शुभ असतो. आजकाल एका दरवाजाची फॅशन आली आहे, परंतु वास्तुशास्त्रानुसार दोन दरवाजे शुभ मानले गेले आहेत. खरं तर एका दरवाजासाठी उंबरठ्याची आवश्यकता नसते, परंतु दोन दरवाजा घराच्या उंबरठ्याशिवाय पूर्ण असतो. घरात कोणतेही शुभ मंगल कार्य होणार असेल तर त्याआधी मुख्य दरवाजाच्या दोन्ही बाजूला शुभ लाभ लिहिले जाते. शुभ आणि लाभ ही गणपतीची दोन मुलं आहेत, म्हणून मंगल कार्यामध्ये शुभ लाभ लिहितात. ते कार्य निर्विघ्नपणे पार पडते. तसेच घराच्या चौकटीच्या उजव्या आणि डाव्या बाजूला देखील शुभ लाभ लिहिताना शेंदूर किंवा कुंकू वापरल्याने गणपती आणि महालक्ष्मी यांच्यासोबतच सर्व देवता प्रसन्न होतात असे मानले जाते. घराच्या उंबरठ्यावर बसून काही खाऊ नका किंवा गप्पा मारू नका. घराच्या उंबरठ्याला आपला पाय कधीही लागता कामा नये. जेव्हाही तुम्ही घराचा उंबरठा ओलांडता किंवा घराच्या उंबरठ्याचा आत प्रवेश करता तेव्हा त्याला नमस्कार करण्याचा प्रयत्न करा. घराच्या उंबरठ्याला पाय ठोठावणे खूप अशुभ मानले जाते. उंबरठ्यासमोर कधीही कचरा किंवा घाण ठेवू नका. यामुळे देवी लक्ष्मी नाराज होते, ती घरात कधीही प्रवेश करत नाही. म्हणून आपण पूर्वीपासून ऐकत आलो आहोत की उंबरठ्यावर बसू नये, कर्ज वाढत जाते. कर्ज वाढत जाते म्हणजे नेमके काय, तर त्या घरामध्ये माता लक्ष्मी प्रवेश करू शकत नाही. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ बघायला विसरू नका. धन्यवाद. श्री.